सोलापूर शिवसेनेतर्फे प्रभाग सोळा मध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आले.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून मिळालेल्या साडेतीन कोटी रुपयांच्या विशेष निधीपैकी पंचवीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन रविवारी प्रभाग क्रमांक सोळा मध्ये करण्यात आले. शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, जिल्हा प्रमुख अमर पाटील, शहर प्रमुख सचिन चव्हाण, संयोजक आणि युवा सेनेचे जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, संयोजक भीमा वाघमारे यांच्या हस्ते भूमिपूजन झाले. गांधीनगर विणकर सोसायटी समोरील मैदानात विशेष निधीतून नागरिकांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. भूमिपूजनाप्रसंगी राज्य प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, जिल्हा प्रमुख अमर पाटील, शहर प्रमुख सचिन चव्हाण, संयोजक आणि युवा सेनेचे जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, संयोजक भीमा वाघमारे, सोसायटीचे चेअरमॅन मारुती माळगे, म्याना चव्हाण उपलंची उपस्थित होते. याप्रसंगी राज्य प्रवक्त्या ज्योती वाघमारे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन चव्हाण यांनीही मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक प्रियदर्शन साठे तर सूत्रसंचालन अमोल सीताफळे यांनी केले. आभार भीमा वाघमारे यांनी मानले. यावेळी पंचाक्षर स्वामी अभिजित बळप, दीपक पाटील, शैलेश मारा, अल्फान आबादी राजे, शिवाजी साठे, निलेश आळगुंडगी, दत्तात्रय द्यावरकोंडा, खाटीक समाजाचे अध्यक्ष कांबळे, शीतल परदेशी, अविनाश जाधव, धनंजय पाटील, किशोर चलवादी, अमित माकणी पडळकर आदी उपस्थित होते.